राज्यात सध्या अरबी समुद्रातील चक्राकार वाऱ्यांमुळे वातावरणात बाष्पाचा पुरवठा दक्षिणेकडून सातत्यानं सुरू आहे. त्यामुळे राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल राहिले असून येत्या चोवीस तासात काही भागात मेघगर्जनेसह पावसाच्या सऱ्यांची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पहा, विशेषतः मध्य महाराष्ट्र, कोकण आणि काही मराठवाडा, विदर्भ पट्ट्यात ही स्थिती अधिक ठळकपणे जाणवणार आहे. गेल्या चोवीस तासात नाशिकमध्ये बऱ्यापैकी चांगला पाऊस झाला. अहिल्यानगर, सातारा, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही पावसाच्या सऱ्या बरसल्या. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार व विदर्भातील चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर इथंही पावसाची नोंद झाली आहे. पावसामुळे विशेषतः कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा भागात तापमानात घट झाली आहे. पावसाच्या पार्श्वभूमीवर तापमान काहीसं घटलं असलं तरी विदर्भातील हवामान पुन्हा तापू लागलंय. नागपूरमध्ये काल चाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस, चंद्रपूर चाळीस, वर्धा एकोणचाळीस पूर्णांक पाच, यवतमाळ एकोणचाळीस पूर्णांक दोन आणि भंडाऱ्यात एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं आहे. त्यामुळे विदर्भात पुन्हा उष्णतेची लाट जाणवू लागली आहे. सध्याच्या उपग्रह निरीक्षणानुसार चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, धुळे, बीड, लातूर, नांदेड आदी जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे. विशेषतः सासवड, नाशिकच्या सिन्नर, निफाड, जुन्नर, अकोले, पाटण, शाहूवाडी, संगमेश्वर, शिराळा आदी भागात गडगडाटी पावसाच्या सरी पडण्याची शक्यता असून चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर, राजूर, भद्रावती, यवतमाळच्या झरीजामणी, नांदेडच्या किनवट, माहूर, उमरखेड परिसरात पावसाचे ढग पाहायला मिळतात. अकोल्याच्या पातूर भागातही ढग दिसत असून हे ढग उत्तर व उत्तर पूर्व दिशेनं पुढे सरकत आहेत. एकंदर हवामान स्थितीचा आढावा घेतल्यास बारा मे पासून राज्यात पावसाची व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे. मान्सूनपूर्व सरी बऱ्याच ठिकाणी हजेरी लावतील. तसेच ढगांची घनता आणि तीव्रता वाढण्याचे संकेत असून विशेषतः कोकण, घाटमाथा आणि विदर्भाच्या काही भागात पावसाची तीव्रता अधिक राहण्याची शक्यता आहे. मुंबई शहर आणि उपनगरात परिसरात सध्या ढगाळ वातावरण असलं तरी पावसाची शक्यता अत्यल्प आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा जिल्ह्यात हलक्याशा सऱ्या पडण्याची शक्यता असून विशेष तीव्र पावसाचा अंदाज नाही. एकंदर उद्याच्या अंदाजावर एक नजर घेऊयात. अकरा मे रोजी महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. विशेषतः नाशिकच्या घाटकडील भागात तसेच नगर जिल्ह्यातील कोल्हापूर, पुणे, सातारा, कोल्हापूर, अहिल्यानगर, पश्चिम महाराष्ट्रातील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. हवामान मॉडेलनुसार काही ठिकाणी तीस मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद होण्याची शक्यता आहे. या पावसाचा प्रभाव विशेषतः घाट परिसरात अधिक जाणवू शकतो. स्थानिक हवामानात आर्द्रतेचं प्रमाण वाढलं असल्यामुळे वातावरणात अधिक अनुकूल झाले. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि सोलापूर तसेच सातारा, अहिल्यानगर, पुणे, सांगली जिल्ह्यामध्ये काही भाग या भागांमध्ये गडगडाटासह विखुरलेल्या स्वरूपात पावसाच्या सऱ्यांची शक्यता आहे.
मात्र या भागांमध्ये पावसाची तीव्रता आणि व्याप्ती तुलनात्मक कमी राहण्याचा अंदाज आहे. काही भागातच पावसाचा अनुभव येईल. कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील एक ते दोन ठिकाणी हलका गडगडाट किंवा पावसाच्या सऱ्यांची शक्यता आहे. मात्र व्यापक स्वरूपात किंवा जोरदार पावसाचा कोणताही अंदाज वर्तवलेला नाही. मुंबई शहर व उपनगरांमध्ये सध्या पावसाची शक्यता नसल्याचं स्पष्ट झालंय. विदर्भातील अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये काही भागांमध्ये गडगडाटीसह हलक्या पावसाच्या सरी होण्याची शक्यता आहे. या भागांमध्ये देखील पावसाची व्याप्ती मर्यादित राहील. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.